महाराष्ट्रातील सर्वात सुंदर दहा हिल स्टेशन. मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य जरी उष्ण आणि कोरडे राज्य असले तरी महाराष्ट्रातील पश्चिम किनारा हा नैसर्गिक वातावरणाने बहरलेला आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्र हे राज्य भारतातील विकसित आणि गर्दीचे राज्य आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात बरीच पर्यटन स्थळे आहेत. याच पर्यटन स्थळामध्ये काही हिल स्टेशन देखील आहेत ज्यांना पाहण्यासाठी वर्षभर पर्यटक गर्दी करत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सर्वात जास्त भेट दिल्या जाणाऱ्या दहा हिल स्टेशनबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, rajmachi hill station. महाराष्ट्रातील मुंबई व पुणे या दोन शहराच्या जवळच्या स्टेशनपैकी राजमाची हे एक हिल स्टेशन आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात ट्रॅकिंगसाठी उत्साही असणाऱ्या लोकांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते. महाराष्ट्रातील वीकेंड गेटवेला भेट देण्यासाठी राजमाची हे एक उत्तम हिल स्टेशन आहे. Lonavla आणि Khandala या पर्यटन स्थळाजवळ वसलेले हे rajmachi hill station सौंदर्य आणि निर्जन वातावरणासह ऐतिहासिक किल्ल्यासाठी देखील प्रसिद्ध आहे. राजमाची या पर्यटन स्थळावर तुम्ही सदाशिवगड, श्रीवर्धन किल्ला, कृष्णा, कोयना, पृथ्वीगम या पर्यटन स्थळांचा देखील आनंद घेऊ शकता. नंबर नऊ, Lavasa. महाराष्ट्रातील Lavasa हे हिल स्टेशन भारतातील नवीन हिल स्टेशन म्हणून उदयास येत आहे. सातत्याने महाराष्ट्राचे लोकप्रिय हिल स्टेशनपैकी एक असणारे Lavasa हे शहर पुणे जिल्ह्यामध्ये येते. या शहरामध्ये इटालियन सिटीतील पोर्टोफिनोवर आधारित एक सुंदर प्रकल्प आहे. पंचवीस हजार एकर परिसरामध्ये विस्तारलेला हा प्रोजेक्ट सात टेकड्यावर पसरलेला आहे. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी तुम्ही Lavasa या हिल स्टेशनला भेट देऊ शकता. या व्यतिरिक्त Lavasa वर लेकसाईड विहार, बांबुसा, टेमघर धरण, लेकशोर वॉटर स्पोर्ट्स या स्थळांना देखील तुम्ही भेट देऊ शकता. नंबर आठ, Amboli. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशनमध्ये Amboli हे हिल स्टेशन सातव्या क्रमांकावर येते. निश्चितच महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांच्या यादीत Amboli चे नाव मोठ्या उत्सुकतेने घेतले जाते. Amboli हे महाराष्ट्रातील उत्तम पर्यटन स्थळ आहे. हे ठिकाण महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सह्याद्री टेकडीवर आहे. गोवा या राज्याची सीमा सुरू होण्यापूर्वीचे हे शेवटचे हिल स्टेशन आहे. म्हणूनच गोवा आणि महाराष्ट्राचे पर्यटक या ठिकाणी वीकेंडचा आनंद घेण्यासाठी येत असतात. या व्यतिरिक्त Amboli मध्ये Amboli घाट धबधबा, Amboli sunset point, Shivsagar point अशी भेट देण्यासारखी ठिकाणे आहेत. नंबर सात, माथेरान. माथेरान हे महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील सह्याद्री रांगेच्या मध्यभागी वसलेले एक छोटेसे हिल स्टेशन आहे. माथेरान हे हिल स्टेशन समुद्र सपाटीपासून दोन हजार सहाशे फूट एवढ्या उंचीवर वसलेले आहे. मुंबईपासून शंभर किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारे हे ठिकाण शनिवार व रविवारी पर्यटकांनी भरून गेलेले असते. महाराष्ट्रातील सर्वात लहान असणारे माथेरान हे हिल स्टेशन पर्यटकांसाठी अत्यंत लोकप्रिय ठिकाण आहे. या व्यतिरिक्त माथेरानमध्ये Louisa point, panorama point, echo point अशी भेट देण्यासारखी उत्तम ठिकाणे आहेत. नंबर सहा, Khandala. पुण्यापासून सहासष्ट किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारे Khandala हे हिल स्टेशन एक छोटे आणि सुंदर हिल स्टेशन आहे. महाराष्ट्रातील अतिशय लोकप्रिय हिल स्टेशन असणारे हे ठिकाण त्याच्या नैसर्गिक वातावरणामुळे प्रसिद्ध आहे. Khandala हे ठिकाण सुंदर दऱ्या, कुरण, आकर्षक डोंगर, शांत तलाव आणि भरलेल्या धबधब्यांसाठी ओळखले जाते.
नैसर्गिक सुंदरता आणि मनमोहक वातावरणाचे सुंदर उदाहरण म्हणून Khandala हिल स्टेशनकडे बघितले जाते. या व्यतिरिक्त Khandala वर Lonavla तलाव, राजमाची पॉईंट, लोहगड किल्ला, लॉयन्स पॉईंट, कुणे धबधबा अशी भेट देण्यासारखी उत्तम ठिकाणे आहेत. नंबर पाच, malshej Ghat. malshej Ghat हा कल्याण नगर या महामार्गावर आहे. malshej Ghat हे हिल स्टेशन जरी पावसाळी पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जात असले तरी लवकरच हे ठिकाण Mahabaleshwar प्रमाणे बारमाही थंड हवेचे ठिकाण म्हणून विकसित होत आहे. पावसाळ्यामध्ये दाट धुक्यांनी बहरलेला हा डोंगर दऱ्यांचा परिसर मनाला वेड लावून जातो. हिरवेगार नैसर्गिक वातावरण व आकाशाला गवसणी घालणारे उंच उंच पर्वत व त्यावरून कोसळणारे धबधबे हे माळशेज घाटातील मुख्य आकर्षणे आहेत. नंबर चार, Igatpuri. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशनमध्ये Igatpuri हे हिल स्टेशन चौथ्या क्रमांकावर येते. मुंबईपासून साधारणतः एकशे तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर असणारे हे हिल स्टेशन मुंबई आग्रा या महामार्गावर स्थित आहे. Igatpuri हे हिल स्टेशन पर्यटकांसाठी स्वर्गच आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. Igatpuri हे हिल स्टेशन मुंबई व पुण्यातील पर्यटकांसाठी वीकेंड डेस्टिनेशन आहे. शनिवार व रविवारी आपला वेळ घालवण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणाला भेट देत असतात. या व्यतिरिक्त Igatpuri येथे म्यामार गेट, विहीप, Igatpuri water sports and camping या स्थळांचाही आनंद या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. नंबर तीन, Panchgani. पाच डोंगरांची भूमी या नावाने ओळखले जाणारे Panchgani हे हिल स्टेशन पाच बाजूनी डोंगरांनी वेढलेले आहे. Panchgani हे हिल स्टेशन सातारा जिल्ह्यातील एक लोकप्रिय ठिकाण आहे. Mahabaleshwar पासून हे ठिकाण मात्र अठरा ते वीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. Panchgani च्या टेकडीवरून आपल्याला कळमगड किल्ला आणि धाम धरणाचे आकर्षक दृश्य पाहायला मिळते. भारतातील सर्वात सुंदर हिल स्टेशनमध्ये देखील Panchgani या हिल स्टेशनची गिनती केली जाते. या व्यतिरिक्त Panchgani वर कास पठार, सिडनी पॉईंट, पारशी पॉईंट अशा ठिकाणांना तुम्ही भेट देऊ शकता. नंबर दोन, Mahabaleshwar. महाराष्ट्राचे हनीमून डेस्टिनेशन म्हणून ओळखले जाणारे Mahabaleshwar हे हिल स्टेशन सातारा जिल्ह्याच्या पश्चिम घाटात वसलेले आहे. या ठिकाणी असणारे डोंगर आणि चित्तथरारक दृश्यामुळे हे ठिकाण पर्यटकांचे आवडते ठिकाण बनले आहे. Mahabaleshwar हे ठिकाण नयनरम्य सौंदर्य, नद्या, शिखरे आणि सुंदर स्ट्रॉबेरीसाठी ओळखले जाते. Mahabaleshwar हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात सुंदर हिल स्टेशन आहे. या व्यतिरिक्त Mahabaleshwar मध्ये आपण ऑर्थर सीट, वेण्णा तलाव, Mahabaleshwar मंदिर या स्थळांना देखील भेट देऊ शकता. नंबर एक, Lonavla. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशनमध्ये Lonavla हे हिल स्टेशन पहिल्या क्रमांकावर येते. हे ठिकाण महाराष्ट्रातील प्रसिद्ध हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते. मुंबई आणि पुणे या दोन शहराजवळील हे नयनरम्य हिल स्टेशन आहे. Lonavla हे हिल स्टेशन अनेक धबधबे, सरोवरे आणि डोंगरांनी बहरलेले आहे, जे पर्यटकांना खूप आकर्षित करते. तसेच हे ठिकाण ट्रॅकिंगसाठी देखील पर्यटकांना खूप आकर्षित करते. Lonavla या हिल स्टेशनला भेट दिल्यानंतर आपण Khandala आणि राजमाची या स्टेशनला देखील भेट देऊ शकता. या व्यतिरिक्त Lonavla ला भुशी धरण, पवना धरण, तुंगारली धरण या स्थळांना देखील तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील दहा हिल स्टेशनबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. या दहा हिल स्टेशनपैकी तुम्ही कोणकोणत्या हिल स्टेशनना भेट दिलेली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.